जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत हिंदकेसरी वडकी मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत त्याचा भाग हा चौथा आहे. आणि मित्रांनो, ज्याच्या पळाची सध्या जोरदार चर्चा आहे तो गोविंदासुद्धा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे गोविंदाचं?
आज गोविंदा चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
आपला श्रीनाथ केसरीला 2 नंबरचा मानकरी रुद्रा.
रुद्रा. मित्रांनो, हां, आपशिंगच्या रुद्राबरोबर आपल्याला गोविंदा पळताना दिसणार आहे.
रुद्राबर.
दादा, तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले हिंदकेसरी वडकी मैदानामध्ये. हा भाग चौथा आहे. मित्रांनो, ज्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जोरदार चर्चा आहे असा दरेवाडी मोरगावकरांचा भोळाशंकर सुद्धा हिंद केसरीच्या मैदानामध्ये दाखल झालाय. तुम्ही पाहू शकता, मोरुमकरांचा कबाली पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे? कोणाला घेऊन आलाय आज कबाली? अजून दुसरा कुठला नंदी? दुसरा नाही, कबाली. कोणाबरोबर पळताना दिसेल? कुठला शंभू? तुषार साबळेंनी केले. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही पाहू शकता, काडतूस सुद्धा मैदानात दाखल झालाय. काडतूसचं गाव कुठलं दादा? महागाव. बरं, आणि मित्रा, ह्याला पण जर्किंग शिवलं का रे? ते जर्किंग सारखंच केलंय बघा ह्याला पण. बरं, कुठं बनवून घेतलं रे? गावातच. बरं, आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर दिसेल पळताना? साखर रुद्र. बरं मित्रांनो, तुम्हाला रुद्राबरोबर हा नंदी पळताना दिसणार आहे. दादा, काय का म्हणा, पण त्याला ती जर्किंग मला आवडलंच त्याचं पण हा. भारी केलं एकदम, त्याला अजिबात जड नाही ती. चला, शुभेच्छा. प्रसिद्ध बैलगाडी मालक सोनाई गार्डनचे ओनर आप्पा भेटलेत. आप्पा नमस्ते. आप्पा, आज कसं काय नियोजन आहे? हाय तेच चंद्राने तीच जोडी पाळणार का? वा, आप्पा तोच पायरा ठेवला, ते खूप चांगलं केलं आहे. तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा. आणि अजून दुसरं कसं काय नियोजन आहे?
सायको आहे.
सायको आहे.
त्याला खांडचा बाळ आहे.
खांडतचा बाळ्या, मग ते पण चांगलं केलं नियोजन. आणि अजून दुसरं?
काय नाही, तेवढं.
तेवढे दोघंच. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. हो, कारखेलकरांचा सुंदर पण आलाय. ए, कुणाबरोबर पळणार आहे? बरं बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मानघरकरांचं वादळ सुद्धा मैदानात दाखल झालंय. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक नाना प्रधान भेटले आहेत. नाना नमस्ते.
नमस्ते.
नाना, कसं काय नियोजन असणार आहे आज? बैलगाडी शर्यत क्षेत्रातले सगळे फॅन्स ज्याची उत्सुकतेने वाट पाहतात तो म्हणजे गोटचा छोटा सर्जा किती वेळामध्ये मैदानात दाखल होईल?
सर्जा एक अर्ध्या तासात दाखल होईल.
बरं, आणि काय सांगाल, आज कसं काय नियोजन असेल त्याचं?
नाही, नियोजन चांगलंच असं तुम्हाला माहिती आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
पळताना दिसेल ना.
बरं, तरी सांगा की बऱ्याच जणांना उत्सुकता आहे. आता काय थोडाच वेळ राहिला, सगळ्यांनी पहिले
नाही, चांगली गाडी जी हमेशाची गाडी पळेल.
हमेशाचीच गाडी पळेल. किती वेळा ती एक नंबरची मानकरी झाली?
बरेच टाइम झालेले आहे ना ती गाडी.
बरेच टाइम झालेली.
एक नंबरचे मानकरी आहेत. आता इथंशी बघू आज दत्त महाराज काय करतायत.
बरं, त्यातल्या त्यात एक हिंट द्या की म्हणजे पायरा पळून जाईल.
ना, आता पळताना दिसेलच ना तुम्हाला.
बरं, नक्की का?
नक्की, 100%.
100%. बरं, चला, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा आणि फायनलसाठी शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत अनिकेत भोसले आणि ते घेऊन आलेले आहेत बावऱ्याला. साखरवाडीचा बावरे आलेला आहे. कसं काय दादा नियोजन असणार आहे साखरवाडीच्या बावर?
संभाजीनगरचा हरण्या दिवशी तुझीचीच गाडी आहे.
बरं, त्या दिवशी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा हरणे आहे, तो पळणार आहे साखरवाडीच्या बावऱ्याबद्दल बरोबर. आणि तुमच्या आदतची पण खूप चर्चा झाली छोट्या बावऱ्याची, काय सांगाल त्याच्याविषयी?
त्या दिवशी पहिलंच मैदान होतं, पहिल्याच मैदानात राहिला.
बरं.
चांगला पळतोय.
चांगला पळतोय. आपण फोटो टाकला होता, बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या. चालतंय, धन्यवाद दादा आणि तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता, हिंद केसरी लखन सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि लखनचं आजचं नियोजन पण सुंदर आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, रुस्तेमे हिंद केसरीचा मानकरी मैब्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि ज्याची आपण आतुरतेने उत्सुकतेने वाट पाहत होतो तो सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राचे अनबान शान असणारा द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झाला आहे.